नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण एक शेवटच्या वेळेला व्हिडिओ बनवला होता की जे सरकार जे काही महाराष्ट्रात बसलंय ते सरकार कशा पद्धतीनं काम करणार पुढचं आणि काय त्यातून आपल्याला आउटपुट भेटणार आहे, आपल्या मताचं काय किंमत असणार आहे यावरती. ठीक आहे, सरकार कोणतंही असो, कोणत्या पक्षाचं असो, त्याच्याशी आम्हाला काहीही घेणं देणं नाही. कुठलंही जरी सरकार येऊन बसलं तर त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, पूर्णपणे समर्थन आहे. परंतु ज्या वेळेला ते चुकीचं काही निर्णय घेत असेल, ज्या वेळेला ते एक सर्वसामान्य माणसाच्या जर का विरोधातले निर्णय घेत असेल, त्यावेळेला आपण त्याबद्दल निश्चितच बोलणार. मित्रांनो, ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेला महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही एकमेकाच्या विरोधात लढले. दोघांनीही खूप सारे आश्वासन दिले, खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या, खूप साऱ्या गोष्टीच्या आमिष दिलं आणि सत्तेत बसली कोण तर महायुती. महायुती सत्तेत बसल्यानंतर त्यांनी आश्वासन जे काही दिलं होतं त्यातले बरेचसे असे आश्वासन होते. त्यातला महत्त्वाचं आश्वासन म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी करणार हे आश्वासन दिलं होतं. आणि आपण तेव्हाच सांगितलं होतं की या सरकारनं समजा शेवटच्या टोकाला कर्जमाफी केली तर तुम्ही कोणीही कोणाला बोलू नका, कारण आपण तेव्हाच बोललो होतो. तर अगदी तेच घडलंय, तेच घडताय की एक म्हणताय की आम्ही सरकारची सरसकट कर्जमाफी करू शकत नाही, एक बोलताय की बा सरसकट कर्जमाफी न भरत असल्याने तुम्ही कर्ज भरा, एक म्हणताय की आम्ही सातबारा करू कोरा कोरा कोरा, आणि दुसरं म्हणताय की बा तुम्ही कर्ज भरा भरा भरा. मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की बा एकतीस तारखेच्या आत तुमचं तुम्ही कर्ज भरा, या वर्षीचे भरा आणि पुढच्या वर्षीचे भरा.
मी सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
दुसरं का बोलताय की बा जे काही अजित पवारांनी भूमिका मांडली आहे ती सरकारची भूमिका आहे, याच्यावरून काय होतंय,
अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
या बोलण्यांवरून तुम्हाला काय दिसत आहे की बा कशा पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांना डावलताय, कशा पद्धतीनं आपली भूमिका जे काही आहे ते माथी मारून घेताय. अहो, तुमची नव्हती सिद्धत, नव्हती तुम्हाला द्यायचं, नव्हतं तुम्हाला कर्जमाफी करायची, सरसकट सांगायला पाहिजे होती. आता पुढच्या वेळेला किंवा पुढच्या वेळेला जे काही राजकारण घडेल, पुढच्या वेळेला जे काही मतदानासाठी मतमागणी आली असेल त्यावेळेला मतदारांच्या पुढे हा एक प्रश्न उभा असेल होईल की बा कुणावरती विश्वास ठेवायचा आणि कुणावरती विश्वास नाही ठेवायचा, हे राजकारणी नेमकं काय करणार आहेत आणि कशा पद्धतीनं करतील. सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे कुणीही लक्ष देत नाही, सर्वसामान्यांना कुणीही ऐकून घेत नाही. आज राज्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था आहे, आरोग्याची व्यवस्था आहे, त्यासोबतच राहण्याची व्यवस्था आहे. कुठल्या कुठल्या थराला घेऊन जात आहेत तुम्ही? एकीकडं ह्या सगळ्या गोष्टी देत असताना कशाला शेतकऱ्याला तुम्ही डावलताय? मित्रांनो, शेतकऱ्याला डावलण्यासाठी शेतकऱ्यांना डावलण्यासाठी सरकार जे काही पाऊल उचलतंय ते एकदम चुकीचं आहे. आणि इथून पुढ पुढचे दोन वर्ष सरकार कर्ज तुमचं माफ करणार नाही आहे आणि सरकार जर का कर्ज माफ करत करत नसेल तर अशा वेळेला शेतकऱ्यांची आत्महत्या या ठिकाणी निश्चितच वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना मला आवर्जून सांगावं वाटतं की तुम्ही कर्ज झालं म्हणून आत्महत्या करू नका. या परिस्थितीसाठी सुद्धा झुंज देण्याची ताकद फक्त हे शेतकऱ्यांमध्येच आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगावं वाटते की बा ज्या वेळेला कर्जमाफी करणार नाहीत हे लक्षात आधीच आलं होतं, कारण की अजित पवारनी एका स्टेटमेंटमध्ये बोललं होतं, एका सभेमध्ये बोललं होतं की बा माझ्या तोंडून तुम्ही कर्जमाफीबद्दल ऐकले का, मी याबद्दल बोललोय का, मी अंथरून पाहून पांघरून काहीतरी ते बोलले होते. यावरून समजून येतंय की बा सरकार कशा पद्धतीनं काम करताय, कशा पद्धतीनं तुम्हाला डावलताय, कशा पद्धतीनं तुमच्याशी खेळ खेळताय. ना केंद्र सरकार देत आहे ना राज्य सरकार देत आहे. सत्तर हजार कोटींचं कर्ज सत्तर हजार कोटी लुबाडता लुबाडताना जमताय. कोट्याधीश जे आहेत त्यांचे कर्ज माफ करता येते, मात्र शेतकऱ्यांचे कर्ज माफ करता येत नाही. या आमदार खासदारांचे पगार वाढवता येते, चोवीस चोवीस टक्क्यांनी खासदारांचे पगार वाढवलेत आणि त्यांचे एवढाले पगार, ना कुठला मोर्चा ना कुठची दांडी ना काही ना काही नाही, नाही कुठला हाहाकार, नाही कुठला अधिवेशन, ना कुठलं ना कुठला उपोषण, ना काही, तरी सुद्धा पगार वाढवताय यांची. आणि शेतकऱ्यांच्या मालाला एकीकडे भाव देत नाही आणि त्यांचे कर्जही माफ करत नाही. कशा पद्धतीने तुम्ही पाहता या सगळ्या गोष्टींकडं नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा आमच्या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांना सुद्धा. चॅनलला सबस्क्राईब करा नाही करा तो तुमचा प्रश्न, मात्र व्हिडिओला तेवढं लाईक करा आणि शेअर करा इतरांना. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.